जट्टा. अमरदीप क्रीडा मंडळाचे जे संघ आज मूर्ती. ठरलेल्या वेळेमध्ये घरी पोचा आणि घरातून मुंबईला जा. सगळ्यांना प्रवासाच्या शुभेच्छा पण देतो मी. आणि स्पर्धा ही यशस्वी होण्यासाठी आज सगळं संघ, त्यांचे प्रतिनिधी आणि खेळाडू सगळ्यांनी देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं. आतापर्यंत खूप चांगलं मोठं सहकार्य लाभलेलं आहे आणि पुढे देखील. चला, ग्राउंड नंबर 1 वर शिवगर्जना खरसई क्रीडा मंडळ विरुद्ध श्री हनुमान खरसई. शिवगर्जना खरसई विरुद्ध श्री हनुमान खरसई. आपल्यासाठी या ठिकाणी चौथ्यांदा पुकार दिला जातोय. कुठेतरी आपण या ठिकाणी आहात. ही स्पर्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. सगळ्या संघांना या ठिकाणी विनंती आहे की मित्रांनो, आपण सगळेजण आणि अमरज्योत क्रीडा मंडळ विरुद्ध
धावत तरी या पाहिजे होतं ना.
या ठिकाणी म्हसळा तालुका कबड्डी असोसिएशनचे सल्लागार श्री आनंदजी बायकोली यांनी सुद्धा आपल्या स्टेजवरती येऊन विराजमान व्हायचं आहे.
सत्रामधील, या वर्षभरामधील ही निवड चाचणी स्पर्धा आज या ठिकाणी आम्हाला आयोजन करण्याचा मान लाभला. मी म्हसळा असोसिएशनचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या स्पर्धेचं यजमानपण दिलं.
हाफ करतोय की
चला, शिवगर्जना खरसई हा संघ या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यांच्या प्रतिस्पर्धा श्री हनुमान खरसई. दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित आले. दोन्ही संघांना मी विजयाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय.
अमरदीप क्रीडा मंडळाचे जे संघ आज आहे, अमरदीप क्रीडा मंडळाचा जो संघ या ठिकाणी भरवला गेला होता अ, त्याचे सर्व खेळाडू आहेत. त्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण या स्टेजच्या जवळ यायचं आहे. अत्यंत महत्वाचं काम आहे. अमरदीप क्रीडा मंडळाचे जेवढे खेळाडू होते, 7 खेळाडू ज्यांनी आज सहभाग घेतला होता अ या टीम मधून, त्या सगळ्या खेळाडूंनी या स्टेजच्या माझ्या उजव्या बाजूला यायचं आहे. अत्यंत महत्वाचं काम आहे. जय बजरंग मेंदडी अ विरुद्ध श्री कालभैरव कळसुली अ. तिसऱ्या फेरीचा पहिला सामना. तिसऱ्या फेरीचा पहिला सामना जय बजरंग मेंदडी विरुद्ध जय बजरंग मेंदडी अ विरुद्ध कालभैरव कालसुरी अ. दोन्ही संघांना विनंती आहे की दोन्ही संघ या ठिकाणी सामना संपतात आपण या ठिकाणी ग्राउंडचा ताबा घ्यायचा. एक नंबर ग्राउंडचा ताबा घ्यायचा. जय बजरंग मेंदडी विरुद्ध कालभैरव कालसुरी. जय बजरंग मेंदडी अ विरुद्ध कालभैरव कालसुरी अ. तिसऱ्या फेरीचा दुसरा सामना श्लोक गार्मेंट खरसई विरुद्ध अमरज्योत क्रीडा मंडळ बनोटी.
नीट ठेव, अशी स्टेबल ठेव.
दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे.
ते कोण येत नाही, काय नाही, म्हणून मी अर्धे शॉर्ट करतो. कुठले मेन मेनचे व्हिडिओ करतो, पूर्ण ठेवायचे.
तिसऱ्या फेरीचा पहिला सामना आहे, त्यांनी ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. जय बजरंग मेंदडी अमरज्योत बनोटी श्लोक गार्मेंट ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे.
मी शॉर्ट केलं.
चालू सामने संपतात आपण लवकरात लवकर या ठिकाणी ग्राउंडवर उपस्थित व्हायचं आहे.
प्रणीलचे ते जम्प मारले, ते एक शॉर्ट झाला.
दुसरा पुकार धर्मा पाटील साहेब, अनंत पायकोळी साहेब, सॉरी अनंत पायकोळी साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या यजमानांनी त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
नाही मी ते प्लेअर घेत आहे,
धन्यवाद पायकोळी साहेब.
थोडंसं हार्ट कंटाळा येतो असं.
या ठिकाणी मध्ये क्रीडा मंडळासाठी रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक दिलं गेलेलं आहे. मंडळ आपलं अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद शशी चौरे साहेब.
का काय
चला, शिवगर्जना विरुद्ध श्री हनुमान खरसई संघ आहेत. कोण मारेल आणि कोण मरेल या विचारधारेतून आज या अमरदीप क्रीडानगरीच्या या मैदानावर आपलं क्रीडा कौशल्य दाखवण्याचा दोन्ही संघ प्रयत्न करत आहे. दोन्ही संघामध्ये नौक्या खेळाडूंचा हा चांगला भरणा आहे.
7 विरुद्ध 1 असा तसेच हा रायडर 7 विरुद्ध 1. बघूया दोन्ही कोपऱ्यामध्ये त्यांची
घाण लागले का बघ पाठी येते.
हालचाल. आपल्या या क्रीडा कौशल्यातून आपल्या संघाला विजयाचा समीप नेऊन पोहोचवण्यासाठी त्यांचा उत्कृष्ट या प्रयत्नात रिकामा मागे पडते त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री हनुमानचा हा जर्सी क्रमांक 3 परिधान केला आणि त्यांची उत्कृष्ट या ठिकाणी टॅकल केले गेले.
कॅमेरा.
यापुढील सामना श्लोक गार्मेंट विरुद्ध अमरज्योत बनोटी, श्लोक गार्मेंट विरुद्ध अमरज्योत बनोटी, कालभैरव कांसुरी अ विरुद्ध जय बजरंग मेंदडी अ, कालभैरव कांसुरी अ विरुद्ध जय बजरंग मेंदडी अ.
हा एक नंबर.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र शशी शेवले यांचे नरेश कांबळे यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अमरदीप क्रीडा मंडळाचा हा 41वा क्रीडा महोत्सव. मंडळी, गेल्या 2 वर्ष आम्ही काही कारणास्तव या ठिकाणी क्रीडा महोत्सव साजरा करू शकलो नाही, परंतु तिसऱ्या वर्षी आम्ही क्रीडा स्पर्धा खेळवण्याचा विचार केला आणि खरंच या ठिकाणी आम्हाला मसला असोसिएशनच्या वतीने निवड चाचणी खेळवण्याचा मान या ठिकाणी आम्हाला दिला गेला. मी मसला असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व कमिटी यांचा मी या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या स्पर्धा भरवण्यासाठी मान सन्मान दिला. या ठिकाणी गणेश कानू म्हात्रे बनोटी गाव पाटील गणेश कानू म्हात्रे यांच्याकडून अमरदीप क्रीडा मंडळासाठी 501 रुपयाचं पारितोषिक दिलं गेलंय. गणेश कानू म्हात्रे गाव पाटील बनोटी. आणि या ठिकाणी गणेश नगरचा जो मुंबईमध्ये, मुंबई उपनगरामध्ये ज्याचा कबड्डीचा डंका असा नावलौकिक खेळाडू प्रणीत म्हात्रे, आता या ठिकाणी आपल्याला त्याचा खेळ बघायला भेटतोय. प्रणीत म्हात्रे.
उद्या नाही, मी सांगू आज सांग. काय आता मॅच म्हणणार माहिती आहे मला. मला माहिती आहे ना जमणार तुला. ठीक आहे, चल ठेव.
मित्रांनो, या अमरदीप क्रीडा मंडळाच्या या क्रीडानगरीचे वैशिष्ट्य मानला गेलं जाईल. ते ह्या क्रीडानगरीतून सुनील गुजर, प्रदीप बोरकर, संतोष पाटील साहेब, उदय मोहिते, महेश चितकर,
आता नाही, आता मी मॅच.
जलाल जहांगीर, गोविंद कांबे, अशोक बुड्डे,
अरे मी आता ग्राउंडमध्ये आहे, मी नंतर बोलतो.
दिनेश नागती,
बोलतो
सचिन कीर, श्रीधर शेलार असे अनेक मत्तापर खेळाडू या क्रीडानगरीमधून होऊन गेलेले आहेत.
मी नाही, मी ग्राउंड व्हिडिओ कॉल
अनेक अशी खूप नावे आहेत की ज्यांनी ही क्रीडानगरी गाजवली, अमरदीप क्रीडा मंडळाची क्रीडानगरी गाजवली.
गप रे.
मित्रांनो, 41 वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. 41 वर्ष म्हटल्यानंतर खूप काही कमी नाही.
झाला झाला, कट केला, ब्लॉक केला.
ही परंपरा आजही देखील या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जोपासत आहोत. आणि आज ह्या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मी खरोखर जे आभार व्यक्त करीन या ठिकाणी जमलेला माझा जमलेला प्रेक्षक मायबाप की त्यांनी शांतपणाने ही स्पर्धा या ठिकाणी या स्पर्धेचा आनंद घेत आहेत आणि आम्ही या मंडळाला सहकार्य करत आहे.
ही बघ, पकडला तो त्याला. हे बघ, हे बघ, हे बघ, पाय सटाकला दादा.
आणि या स्पर्धेमध्ये जे खेळाडू, जे संघ या ठिकाणी सहभाग घेतला मी त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील पंचांनी दिलेल्या निर्णयाला जास्त अपील न करता पंचाचा निर्णय हा अंतिम मानून खेळाडूंनी देखील सहकार्य केलं. आणि खरंच आज ही निवड चाचणी आहे, आपण या स्पर्धेतील सर्वोत्तम संघ होणार आहोत आणि सर्वोत्तम संघ हा वर्षभरासाठी त्याचं नाव किती मोठं हे या स्पर्धेतून दाखवून देणार आहोत.
थर्ड रेड असेल ही.
अशी ही निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी आहे. मंडळी, एक हप्ताभरामध्ये या स्पर्धेचा हप्ताभरामध्ये
थोडा आला.
लीड आहे.
काय माहिती.
काय अर्धा व्हायचं? बाहेर गेले ते, बाहेर गेला.
या ठिकाणी कैलासवासी हसीबाई कमलाकर कांबळे यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र भास्कर कमलाकर कांबळे यांच्याकडून आपल्या आईच्या स्मरणार्थ रोख रक्कम 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी दिले गेलेलं आहे. भास्कर कांबळे.
व्हायचं आहे. त्याचप्रमाणे पाटील साहेब यांनी सुद्धा स्टेजवर येऊन विराजमान व्हायचं आहे. तसेच आमचे मार्गदर्शक शिवगर्जना क्रीडा मंडळाचे प्रमुख चंद्रकांतजी खोत यांनी सुद्धा स्टेजवर येऊन विराजमान व्हायचं आहे.
लोन चढला का रे यांच्यावर? लोन चढला यांच्यावर? काय बोलतोस? कोण घेऊन गेलाय?
ग्राउंड नंबर 1 वर, ग्राउंड नंबर 2 वर सध्या आपल्या विभागातील ज्याचा नावाचा डंका आणि मुंबईच्या उपनगरामध्ये आपलं क्रीडा कौशल्याने नाव लौकिकीला आला खेळाडू प्रणीत म्हात्रे या ठिकाणी आज आपल्या संघाला विजयाच्या उंच शिखरावर नेण्यासाठी आपलं क्रीडा कौशल्य दाखवत आहे प्रणीत म्हात्रे. त्याच्या विरुद्ध अनुभव जास्त असलेला खेळाडू भास्कर कांबळे, मेंदडी भावकोमाता. प्रणीत म्हात्रे विरुद्ध भास्कर कांबळे. भास्कर कांबळे अनुभवाने खूप आणि प्रणीत म्हात्रे क्रीडा कौशल्याने भरपूर. ज्याचा
आमच्या मंडळाचे सत्कार मूर्ती राष्ट्रवादी कार्यकर्ते.
रामा मंडळाला रोख 500 रुपये देणगी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे मंडळाचे सत्कार मूर्ती श्री राजू पाटील.
आई जाऊलाड भेंचोद बघ गेलं, तिघ जण गेलं.
क्रीडा प्रमुख चंद्रकांत कविकर पुष्पगुच्छ व शाल देऊन.
चला.
27 नाही, आम्ही आता मागं असं पकडला ना, हातच पकडला.
तसे हसूबाई कमलाकर कांबळे यांच्या स्मरणाने त्यांचे पुत्र भास्कर कमलाकर कांबळे यांच्याकडून सुमित याच्यासाठी रोख 100 रुपयाचं पारितोषिक दिले गेले. सुमित, स्पर्धा पूर्ण झाल्या, आपला सामना संपताच आपण या ठिकाणी 100 रुपये पारितोषिक या स्टेजवर येऊन घेऊन जायचे. चला, चालू सामना संपतात शो कार्मन करसई विरुद्ध अमरज्योत बनोटी. चालू सामना संपतात शो कार्मन करसई विरुद्ध अमरज्योत बनोटी. जय बजरंग मेंदडी अ विरुद्ध श्री कालभैरव कालतुरी. दोन्ही संघांना अर्धा तासापेक्षा जास्त टायमापासून आम्ही पुकार दिला जातोय. आता आम्ही बघतोय की मी पाटील साहेबांचं या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो की आपलं सहकार्य कायम आमच्या पाठी लाभो, असेच सहकार्य पुढे देखील आम्हाला आपलं राहो. या ठिकाणी चंद्रकांत शिवराम पाटील यांच्या पक्षात त्यांचे सह कॉन्ट्रॅक्टर यशवंत गौऱ्या जानेकर हा त्यांचा मानसन्मानाचा मान या ठिकाणी घेत आहे. यशवंत.
मी काढतोय. दोघं काय करणार?
झाला आणि
प्रेक्षकामध्ये कुठे चंद्रकांत खोतसाहेब असतील, शिवगर्जनाचे चंद्रकांत खोतसाहेब यजमाने आपली देखील बसण्याची व्यवस्था केली आहे. आपण क्रीडा मंडळाचे आपण हितचिंतक आहेत, मंडळाला आपली जाणीव आहे, तरी आपण देखील या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं आहे.
इथेच व्हिडिओ घे.
या ठिकाणी आमच्या क्रीडा नगरीत ग्रामस्थ मंडळ रोहिणीचे अध्यक्ष सुनीलजी पाटील पुढे असतील तर त्यावेळी स्टेजवरती येऊन व्हायचं.